घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा, एक कमेंटमध्ये एका भावानं सांगितलं होतं की दारिद्र्य आणि पैसा येत नाही, टिकत नाही, त्याच्यावर काहीतरी उपाय सांगा पाडेवा. त्यासाठी उपाय साधा आणि सोपा सांगतो तुम्हाला. आंब्याचे झाडं तुम्हाला सर्वाला माहिती आहे. काय करायचं, पुष्य नक्षत्र, रवी पुष्य, गुरुपुष्य नक्षत्र अशा चांगल्या नक्षत्रा दिवशी ती येळ गाठून पुष्य नक्षत्राच्या दिवशी सूर्य उदयाच्या पुढे जाऊन काय करायचं, स्वाहा स्वाहाचा जप, स्वाहा स्वाहाचा जप करीत करीत घरी येऊन निघतानाच जायचं आणि आंब्याची वरचा बांधा काढून आणायचा आहे. वरची एक अशा गाठी असतात, तर त्याला बांधा म्हणतात. वरची गाठ काढून आणायची, तिची पूजापाठ करून ती गाठ काढून आणल्यानंतर ती बी गाठ काढताना सोहाचा जप करायचा आहे. गा बांधा काढून आणताना त्याची एक अशी आट आहे की बांधा तुम्हाला कुठे जमिनीवर टाकायचा नाही, डायरेक्ट तुम्हाला घरी घेऊन यायचं आणि घरी पण जमिनीवर टाकायचं नाही. पाट चौरंग त्याच्यावर ठेवून त्याची विधिवत पूजा करून सोहाचा जप करायचा एकशे आठ वेळा. त्याला अगरबत्ती, धूप, गुगुल, लोबांचा धुरी देऊन एक बांधा तुम्हाला धान्याच्या कोटरीत टाकायचा आहे. एक दा एक बांधा पूजेला ठेवायचा आणि एक बांधाचा तुकडा सुपारी एवढा तुमच्या संघ खिशात ठेवायचा आहे. तर ह्याच्यामुळे काय होईल, तुमची दारिद्र्य निघून जाईल, तुमच्या घरात सुख समाधानी, पैसा आणि धान्य कधी कमी पडणार नाही. घरातली माणसं त्या कोठडीतलं पेटीतलं त्या कोटीतलं धान्य खाल्ल्यानंतर सुखी राहणार आहेत. दोन पेटी असल्या तर दोन पेटीमध्ये एक एक तुकडा टाकून ठेवा. एवढाही कारगर उपाय आहे. दारिद्र्य मनानं निघून जाईल. त्या बांध्याची अमावस्या दिवशी पूजा करायची, स्वाहा स्वाहाचा जप करून अमावस्या पौर्णिमाला. बघा तुम्ही एक महिना दोन महिन्यातच आंब्याच्या बांध्याचा चमत्कार काय आहे ते. आणि एवढा कारगर उपाय आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.